ए शारदे, ए.
काय झालं भुकाले?
ए, चांगली बोल. भुकाले का मी कुत्रा आहे का? जेवाले आण, जा जेवाले आण. आला हनुमान,
नुसते रोज रोज दारू पिऊन येता, अक्कल बिकल आहे का नाही आहे तुम्हाला?
आला मले मारला आला हाकला आण.
आणि जेवू आण जेवू आण म्हणता. आणतो, बोंबलू नका. घ्या गिळा.
हं? गिळा. हे का आणली चटणी? हा भात, चटणी भात, भाजी कोटाय, पोळ्या कोटाय. हा चटणी भात खाऊ मी? हा नाही खात मी.
मग काय तुमच्यासाठी बकरा कापू? चार पैसे कमवायची अक्कल नाही आणि मी हा खात नाही तो खात नाही म्हणता.
जास्त बोल नको.
बोलीन मी.
तुझ्या बापान दिला का एकतरी पैसा लग्नात? एवढ्या गोष्टी सांगायच्या नाही.
बरं झालं नाही दिले ते, नाही ते याच्यापेक्षा जास्त पिले असते तुम्ही.
जास्त बोलते का?
रे नो र ना र ना ना.